नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण शब्दांच्या जाती हा चॅप्टर कव्हर करत आहोत. तर त्यामधील आपण सर्वनाम हा घटक पाहत आहोत. मग सर्वनाम म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये सर्व घेतलं गेलेलं आहे. मग त्याचा उपप्रकार आहे पाचवा, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. मग सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे म्हणजे काय? चला तर व्याख्या लिहून घ्या. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे म्हणजे कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्यांना अनिश्चित सर्वनामे म्हणतात. पहा, कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्यांना अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. मग उदाहरणार्थ कोणी, कोण असे काय आहेत तर अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे आहेत. म्हणजे निश्चितपणे सांगता येत नाही की ते कोणासाठी आलेले आहेत. मग उदाहरण घेते मी, त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल. मग उदाहरणार्थ कोणी यावे टिकली मारून जावे, कोणी यावे टिकली मारून जावे. सांगा पाहू याच्यातील कोणता असेल मग अनिश्चित सर्वनाम. तसेच दुसरं उदाहरण घेऊया. माझ्या हातात काय ते सांग पाहू. या वाक्यातील देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला दोन्ही उदाहरणातील सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे टाईप करायचे आहेत. तिसरं उदाहरण आहे काय ही गर्दी, काय ही गर्दी. चला तर मग आता तिन्ही उदाहरणामधील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि बरोबर आलंय का ते पाहायचं आहे. मग पहिले उदाहरण आहे कोणी यावे टिकली मारून जावे. याच्यामधील अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम कोणता आहे तर कोणी. दुसऱ्या उदाहरणातील माझ्या हातात काय ते सांग पाहू, निश्चितपणे सांगता येत नाहीये, मग हे कशासाठी आलेलं आहे, म्हणून हे प्रश्न विचारण्यासाठी आलेला आहे का तर नाही, निश्चितपणे सांगता येत नाहीये की कोणत्या नामाबद्दल आली आहेत, म्हणून दुसऱ्या उदाहरणातील काय हे काय आहे अनिश्चित सर्वनाम आहे. तसेच तिसरं उदाहरण आहे काय ही गर्दी, याच्यामध्ये देखील काय हे काय आहे तर अनिश्चित सर्वनाम आहे. समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.